त्रास दिला तर महाराष्ट्राच्या गल्ली गल्लीत मराठा रस्त्यावर उतरेल, जरांगे पाटलांचा इशारा. मुंबईत आंदोलनवेळी जर एखाद्या आंदोलकाला कोणी त्रास दिला तर महाराष्ट्राच्या आणि मुंबईच्या गल्ली गल्लीत मराठा रस्त्यावर उतरेल, असा थेट इशारा मनोज जरांगे पाटील यांनी शासनाला दिलाय. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळू नये याकरता काहींनी पाचर ठोकलाय, परंतु आता ते पाचर काढून मी खुट्टा ठोकलाय. मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण घेणार आणि यात कोणी आडवा आला तर त्याला सोडणार नाही, प्रसंगी छातीवर गोळ्या झेलीन, आरक्षण घेतल्याशिवाय आता माघारी फिरणार नाही, असा निश्चय मनोज जरांगे पाटील यांनी बोलून दाखवलाय. सर्व आंदोलकांनी शांततेत आंदोलन करावं असं आवाहन देखील जरांगे पाटील यांनी आंदोलकांना केलंय. मोर्चा दरम्यान वडगाव शेरी फाट्यावर मोर्चात सहभागी आंदोलकांशी जरांगे पाटलांनी संवाद साधला. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईकडे निघालेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या मोर्चाला सकाळी साडेनऊ वाजता वाघोली येथून सुरुवात झाली. खराडी, चंदननगर, वडगाव शेरी, लोहगाव, विमाननगर परिसरातील नागरिकांचा मोर्चाला प्रचंड मोठा प्रतिसाद मिळाला. जरांगे पाटलांसोबत असलेली हजारो वाहने आणि हजारो समर्थक यामुळे संपूर्ण नगर रस्ता वाघोली ते येरवडापर्यंत जाम झाला होता. जरांगे पाटलांच्या स्वागताकरिता संपूर्ण नगर रस्ता परिसरात जागोजागी स्वागत कक्ष उभारण्यात आले होते. रांगोळी, पताका, फटाके, फुलांचे हार, फुलांची उधळण, डीजेचे संगीत याद्वारे पाटलांचं स्वागत करण्यात आलं.